केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय अखेर मागे घेत कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. राज्यातील विशेष करून अहमदनगर, नाशिक, पुणे या कांदा पट्ट्यातील कांदा उत्पादकांसाठी आनंदाची बातमी असून मोदी सरकारने कांदा निर्यात बंदी उठवण्याचा मोठा निर्णय घेतला. याबाबत एका खाजगी वृत्तवाहिनीने कांदा निर्यात बंदी निर्णयाची माहिती प्रसारित केली होती. नुकतेच या कांदा निर्यात बंदी विषयासंदर्भात राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेऊन निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांना सामोरे जावे लागणाऱ्या समस्या त्यांच्यासमोर सविस्तरपणे मांडून शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी केली होती. यावेळी शहा यांनी कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांना कशा प्रकारे अडचणींना सामोरे जावे लागत आहे याची माहिती विखे यांच्याकडून घेतली होती. या भेटीत खासदार सुजय विखे यांनी तातडीनं कांदा निर्यात बंदी उठवा किंवा नाफेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगला भाव देऊन कांदा खरेदी करण्याचे आर्जव केले होते. तसेच विखे पिता पुत्रांनी कांदा विषयावर मांडलेले मुद्दे शहा यांनी मान्य करत लवकरच केंद्र सरकार कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी योग्य निर्णय घेईल, सरकारला शेतकऱ्यांची काळजी आहे असं आश्वस्त केलं होतं. नामदार राधाकृष्ण विखे आणि खासदार सुजय विखे यांच्या भेटीनंतर दोनच दिवसात केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय मागे घेतला असून याचा फायदा अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसह इतर जिल्ह्यातील मेटाकुटीला आलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. दरम्यान आज केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या मंत्री समितीच्या बैठकीत एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंतची कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे मंत्री समितीनं तीन लाख मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीला देखील मंजुरी दिलेली आहे. शिवाय बांगलादेशातही पन्नास हजार टन कांदा निर्यात करण्यास परवानगी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजय विखे पाटील यांच्या पाठपुराव्याला हे मोठं यश मिळालं असल्याचं मत शेतकऱ्यांनी मांडलं आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.